विनम्र अभिवादन. राज्याचे ज्येष्ठ नेते, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, माजी मंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांना ऐंशीव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय श्री डॉक्टर शिवाजीराव कदम सर संस्थापक, माननीय श्री राहुलदादा कदम चेअरमन, माननीय श्री उत्तम पाटील पूर्णवेळ संचालक, सर्व संचालक, संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी, हितचिंतक, अधिकारी व कर्मचारी वर्ग. अभिवादक Udgiri sugar and power limited, Bamani Pare, taluka Khanapur, जिल्हा सांगली. सामाजिक क्षेत्रात व व्यवसायात उल्लेखनीय कामगिरी करत आपला ठसा उमटवणारे शांत, संयमी, मितभाषी, कणखर, कल्पक, चारित्र्यसंपन्न आणि अभ्यासू, सर्वसामान्यांमध्ये नावलौकिक असणारे व्यक्तिमत्व, मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस, आमचे जिवलग मित्र माननीय श्री दिगंबर मोहिते सरकार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विलासबापू पाटील चेअरमन, मंगरुळ विकास सहकारी सोसायटी मंगरुळ. शुभेच्छुक श्री विजय बापू सुर्वे चेअरमन, खमजाई विकास सहकारी सोसायटी लिमिटेड खंबाळे. बिनबुलाय मेहमान कमळाबाईची डबल गेम. वरून आदेश येताच पालकमंत्री तडक पोहोचले वाढदिवसाच्या कार्यक्रमाला. रविवारी पाणीदार आमदार योजनेचे जनक आमदार अनिल भाऊ बाबर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी झालेल्या जाहीर शेतकरी मेळाव्याला मंत्री उदय सामंत, शंभूराजे देसाई, दीपक केसरकर यांच्याबरोबर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे उपस्थित होते. त्यामुळे खुद्द आमदार बाबर यांच्यासह सर्वांच्या भुवया उंचावल्या. तसं पाहिलं तर पालकमंत्री या नात्याने मंत्री खाडे यांना प्रोटोकॉल असतो, पोलिसांची सिक्युरिटी वगैरे गोष्टी असतात. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव कोणत्याही मंत्र्यांना कुठेही अचानकपणे जाता येत नाही. मग पालकमंत्री आले कसे आणि आमंत्रित नसतानाही पालकमंत्री आलेच कसे, याबाबत आता चर्चांना ऊत आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की या मेळाव्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत पाटील तसेच खासदार संजय काका पाटील या भाजपच्या मंत्र्या नेत्यांनाही आमंत्रण दिले गेले होते. मात्र काही कारणांमुळे ते हजर राहू शकत नव्हते. मात्र कोणीच उपस्थित राहिले नाही तर आमदार बाबर यांची नाराजी परवडणार नाही असा दुरागामी विचार करून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी चाणक्यनीती वापरत थेट पालकमंत्री खाडेच यांना जाण्याचे आदेश दिले असे चर्चिले जात आहे. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकीकडे भाजपचे मतदारसंघातले पडळकर बंधू आणि देशमुख बंधूंची थोरली पाती आमदार बाबर यांची वारंवार कळ काढत असताना दुसरीकडे पालकमंत्र्यांना इकडे पाठवून कमळाबाई डबल गेम तर खेळत नाही ना, अशी शंका लोकांमधून बोलली जात आहे. तानाजी पाटील म्हणाले, भाऊंचे माझ्यावर तिसऱ्या मुलासारखे लक्ष. बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त केली जोरदार बॅटिंग.
त्यामुळं जरा राज्यात जे आपला आघाडीचा धर्म आहे त्या आघाडीचं पालन सगळीकडेच झालं पाहिजे. या इथं आम्ही पाच ग्रामपंचायतपासनं, सोसायटीपासनं ते विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ते लोकसभा असेल, की आम्ही एकीकड आणि सगळं मित्रमंडळ शत्रुपिढा एकीकड, अशा पद्धतीनं आम्हाला प्रत्येक निवडणुकीला तोंड द्यावं लागतंय. आणि जरी कितीही अशी शत्रुपिढा एकत्रित झाली तरी मला वाटतंय आम्हाला काय अडचण येते असं वाटत नाही. कारण भावनिक कष्टानं, जीवा भावानं, ताकदीनं, अगदी जिद्दीनं मागे राहून ही उभा केलेली सर्व कार्यकर्ते आहेत. आणि या कार्यकर्त्याच्या जीवावर, ताकदीच्या जीवावर मी आता म्हणलं तर वावगं नाही, भाव हीच पक्ष आहे, तुमचं कुठलं चिन्ह आहे काय आम्हाला माहित नाही, हे लक्षात घ्या. हे भावनिक प्रेम करून जमा केलेली माणसं आहेत. ते अशी शेतकरी येतात बघा, ज्याच्यावर उपकारात्मक पाणी मिळाल्यानंतर जी या गावामध्ये घडतंय ती खरोखर जेव्हा भावाची माणसं आपल्या भावने तयार केलेले आहे. निश्चितपणानं इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्या पक्षाच्या दृष्टीनं, पक्षाला भरभराटी देण्याच्या दृष्टीनं निश्चितपणाने या मतदारसंघामधून काम केलं जाईल. तशीच शक्ती आपल्या राज्य मंत्रिमंडळाकडून, आपल्या वरच्या नेते मंडळीकडून दूरदृष्टी आपल्या या मतदारसंघावरती ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
घंट्या ऊस किती यातले काय तो बेसत लॉकमध्ये अडकू किती वरच्या लॉकमध्ये अडकू.
आणि माझ्या एकदम जिवलग, म्हणजे मी शब्दात तुलना करू शकत नाही की त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्र्यांना बोलवलं होतं आणि त्यांनी त्याच वेळेला सांगितलं होतं की माझा सुहास आणि माझा अमोल या दोघांवर जेवढं प्रेम करतो तेवढंच मी तानाजी पाटलाव करतो, म्हणजे माझा तिसरा मुलगा असल्यागत त्याच्यावर नजर ठेवतो. अशा वडीलधारी माझ्या वडिलाप्रमाणे असणाऱ्या अनिल भाऊंना मी माझ्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.